रामकृष्ण हरी. चौदावी कविता संतवाणी. संतवाणी म्हणजे संतांनी लिहिलेलं, आपल्या वाणीतून जे लेखन केलेलं आहे त्याला संतवाणी म्हणतात. या ठिकाणी संत जनाबाई बघा, संत जनाबाईने इथं संतवाणी ही लिहिलेली आहे. तर बघा, पक्षी जाय दिगंतरा बाळकाशी आणा चारा. पक्षी जाय दिगंतरा, दिगंतरा म्हणजे दिशा, तर पक्षी जाय दिगंतरा बाळकाशी आणि चारा म्हणजे पक्षी हा दिशेला जात आहे, चारी दिशेत कोणत्या तरी दिशेला एक जात आहे आणि आपल्या पिलासाठी, बाळकांशी म्हणजे पिलासाठी चारा आणायला. घार हिंडते आकाशी, घार हिंडते, हिंडते म्हणजे उडते या ठिकाणी, कारण घार ही आकाशात उडत असते. झाप घाली पिलांपाशी, झाप घालणे म्हणजे झडप घात, झडप घेणे किंवा झेप घेणे, तर झाप याचा अर्थ होता झडप किंवा झेप घाली पिलांपाशी. घार ही हिंडते आकाशी, झाप घाली पिलांपाशी, माता गुंतली कामाशी, चित्त तिचे बाळापाशी. आता माता गुंतली कामासाठी, आई कामात असते, परंतु काम करत करत असताना तिचं लक्ष, चित्त म्हणजे काय, लक्ष हे तिच्या बाळापाशी असतं. वानरे हिंडे झाडावरती, पिली बांधून उदरी. वानरे झाडावर, आपण नेहमीप्रमाणे बघत असतो ते झाडावर इकडे तिकडे हिंडे म्हणजे फिरत असतं. पिले, पिली बांधून उदरी, पिली म्हणजे काय याचा अर्थ होतो, पिली म्हणजे त्याचे वानराचे जे लहान पिला असतात, बांधून उदरी, उदरी म्हणजे पोट किंवा कुस किंवा ओटी, गर्भाशयाच्या ओटी पोट जे असतं ना त्याला उदर असे म्हणतात. तर वानर हिंडे झाडावरती पिले बांधून उदरी म्हणजे वानर जरी झाडावरती फिरत असलं तरी ते आपल्या पिलाला कुशीत किंवा पोटाला किंवा गर्भाशय ओटी पोटासमोरचा जो भाग असतो तिथे आपल्या पिलाला ती घेऊन फिरत असते. तैसा आम्हासी विठ्ठल माये जेनी वेळोवेळी पाहे. आणि ज्याप्रमाणे पक्षी जेव्हा चारा नाही जातो त्याला बाळाची काळजी असते, घार आकाशात हिंडत असते तर तिला झाप म्हणजे तिची जे पिलांपाशी असते. माता जर गुंतली कामाशी चित्त तिचे बाळापाशी, वानर हिंडते झाडावरती पिली बांधून उदरी. तशा प्रकारे इथं संत जनाबाई म्हणतात की विठ्ठलाला, विठ्ठल आमच्यासाठी आहेत आणि आम्ही त्याची वेळोवेळी वाट पाहत आहोत, असं संत जनाबाई म्हणतात. आता संत जनाबाई ह्या मराठी साहित्यातील संत कवयित्री आहेत. वात्सल्य हे जनाबाईच्या भक्तीचा अनन्यसाधारण विषय आहे. आपला उत्कट उत्कट भक्तिभाव व्यक्त करण्याच्या पद्धतीने त्यांनी सुंदर अभंगात्मक काव्य निर्मिले आहेत. प्रस्तुत अभंगातून आपल्या बाळावरील आईच्या प्रेमाची उदाहरणे देऊन संत जनाबाई म्हणतात की आमची विठ्ठल माया आम्हाला अशीच सतत सांभाळत असते. आणि ज्याप्रमाणे वरती त्यांनी उदाहरणं दिलेली आहेत, उदाहरणं दाखले दिलेले आहेत, पक्षाचं उदाहरण दिलेलं आहे, नंतर घारीचं उदाहरण दिलेलं आहे, आईचं उदाहरण दिलेलं आहे आणि वानराचं उदाहरण दिलेलं आहे. त्याप्रमाणे जसं ते काळजी घेतात आपल्या पिलांची, त्याप्रमाणे विठ्ठल हा आमच्या जे संत लोक आहेत किंवा त्यांचे जे आपण वारकरी म्हणतो किंवा त्यांचे उपासक असतात, तर त्यांची काळजी विठ्ठल हा घेत असतो. या ठिकाणी आपण दुसरा कवितेचा भाग बघणार आहोत आहे संत तुकाराम. संत तुकाराम महाराजांचं तुकाराम कोंडिबा आंबेले हे त्यांचं नाव आहे. आता या ठिकाणी बघा, संत तुकाराम हे आपल्या मराठी साहित्यातील किंवा मराठी एक सुप्रसिद्ध असे संत आहेत. संत तुकाराम हे महाराष्ट्रातील थोर संत आहेत आणि अभंगातून संत तुकाराम यांनी सामान्य लोकांना भोंदूगिरीपासून जागृत राहण्याचा संदेश दिला आहे. आता सगळीकडे भोंदूगिरी चालू आहे आणि भोंदूगिरी चालू असल्यामुळे संत तुकाराम महाराजांनी याच्यापूर्वीही आपल्या अभंगातून जे सामान्य लोक असतात तर हे बाबा बुवा लोक त्यांना कसे फसवतात, तर ह्या कवितेतून आपल्याला किंवा अभंगातून आपल्याला त्यांनी संदेश दिलेला आहे. बघा, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू. म्हणजे ऐसे कैसे झाले भोंदू, भोंदू म्हणजे भोंदणारा किंवा फसवणारा, कर्म करोनी म्हणती साधू. आणि असे कर्म करणारे लोक स्वतःला साधू समजतात. अंगा लावून या राख, डोळे झाकूनी करती पाप. आणि अंगाला भस्म लावतात, राख म्हणजे भस्म, डोळे झाकूनी करती पाप. दावुनी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा. भोगी विषयांचा सोहळा, भोगी इथं याचा अर्थ असा होतो राजा किंवा जे भोग देवदेवतांना जो भोग भोगला जातो म्हणजे सुखाचे दिवस असतात, तर त्यांनी इथं काय दावुनी वैराग्याची कळा म्हणजे आम्ही बा वैराग्य आहोत. आणि या ठिकाणी ते कसा राजासारखा आपला जीवन जगत असतात. तुका म्हणे सांगो किती जळ तयाशी संगती. आणि तुका म्हणतात की तुका म्हणे सांगो किती, की किती सांगायचं, जळो तयाशी संगती. आणि त्यांनी म्हणाले जेव्हा आपली संगती चांगल्या माणसाची करावी, म्हणून इथं त्यांनी सांगितलेलं आहे ऐसे ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकूनी करती पाप. दावुनी वैराग्य कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगो किती जळो तयाची संगती. आणि संत तुकारामाने ही जी अभंग आहे, हा जो अभंग आहे तो इथं स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, संतवाणीमध्ये मी माझ्या पद्धतीने तुम्हाला स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला ते समजलंच असणार. तर तुम्हाला जर व्यवस्थित वाटलं आणि आणि जर तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.